नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. Ashadhi वारीनंतर पंढरपूरहून आळंदीला निघालेल्या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याचं जेजुरी येथे करण्यात आलं मोठ्या उत्साहात स्वागत. संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा सध्या परतीच्या मार्गावर आहे आणि हा सोहळा जेजुरी येथे आला असता जेजुरी येथील नागरिकांनी या सोहळ्याचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं आहे. काल शनिवारी हा सोहळा सकाळीच जेजुरी येथे दाखल झाला आणि दुपारी हा सोहळा सासवड मुक्कामासाठी मार्गस्थ झाला. तत्पूर्वी जेजुरी येथे भाविकांनी या सोहळ्याचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं. त्याचबरोबर संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. मोठ्या रांगा लावून भाविकांनी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेतले. संत ज्ञानेश्वर माऊलींचा सोहळा हा जेजुरी नगरीमध्ये विसावला होता आणि यावेळी भाविकांनी मोठ्या श्रद्धेनं संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेतले. जेजुरी येथील नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा हा यानंतर दुपारी सासवड येथील मुक्कामासाठी मार्गस्थ झाला. सासवड येथे या सोहळ्याचा मुक्काम झाला आणि यानंतर आज हा पालखी सोहळा सासवडहून पुण्याकडे मार्गस्थ झाला. जेजुरी येथे भाविकांनी या सोहळ्याचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं होतं. संत ज्ञानेश्वर माऊली पंढरपूरचा आषाढी सोहळा झाल्यानंतर आता परतीच्या मार्गावर आहेत. MOVEMENT TV मराठीसाठी अशोक कुंभार, पुरंदर.